आता झोपते लगेच आरती करून.
मध्ये काढ. परत मध्ये काढ.
इथूनच जातेस का?
हा, तिथूनच जाते.
होय. हा, का जातेस? स्वामीची मूर्ती ठेवली तिथून जा, तिथून हळूच पायरी.
मम्मी, मी जाऊ का?
नग.
नसतं ना.
का?
नसतं आपल्या गाडीत नसतं.
निवद दाखवायला हळू बघ उडा. एक तुझ गेले
ते बघ.
पायऱ्या उचकायला मायाला.
जा की वर तिथं लक्ष्मी पशी थांब, शेजारी तिथली कोण हे काढ, थांब, करायचं पाकिट काढ एक. थांब
थांब की, पडलं की फोन.
नको, तुझी ये.
चल, मी जाऊ.
चल मग मी जातो.
अरे सरकार आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा.
ए,
सरक सरक तिकडं, सरक सरक.
हा.
वर तिकडे तिला उतरू द्या खाली.
ए सरका.
तुझा
मी जाऊ.
हिला घे काकाला.
इकडं आण तिला माझ्याकडे. कळ निघाली का तिला?
पप्पा का होतो मग शांत आपल्या जे जे पप्पा करायचं, जे जे पप्पा करायचं.
इकडे माझ्या मांडीवर आणि इकडे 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 इकडे.
रडू का?
स्वामीच्या झाडावर देऊ नको हात.
हा, चढ वर हळूच.
चल की.
दमानी.
स्वामी त्याला लाट लागली बघ, पाय पड.
आधी गणपतीला दाखव.
रे चालू तिकडे.
तिकडं तिकडं नेऊन दाखवली मग.
नादात पाय देतील बघ त्या मोबाईलच्या नादात.
लक्ष्मीला.
लक्ष्मीला पिलवंडाला जाऊ हिकाल्या.
हो. गाठीच आहे का काय ते?
कोण हा रे?
डोळा दिसायला गेला.
काय?
गाठीच आहे की. जाऊ दे लागतं इतक्याला.
ते तुझी काय पडेल.
नाही मग मोडायलाच की तू पिल्या.
ह्या टायमाला तर लक्ष्मी लय असं छान वाटत का नाही, गजगज गजगज दिसते.
हम्म.
इकडे बी लक्ष्मीला दावट्या खाल्ल्या.
ते आहे की ताट केले की दुसरं.
ती दुसरं ताट केलंय लक्ष्मीला.
केलंय का?
पाणी दाखवलं गे असेल की गिलास भरला.
समर्थ ग्लास दे समर्थ.
तर मग ग्लास द्या, एक ग्लास द्या.
माव कोणाचा.
पाणी बदल हिकाला हिकाला दे हिकाला.
बरं जाऊ दे.
राहू दे.
पाणी नाही का बदललं?
हे दुसरं ताट आता द्या. हां ग्लास घे.
ते ग्लास घे तू.
दुसरं ताट दाखवायचं असतं यात
त्या पिलवंडाला ती दाखवते तू.
त्याचं काय पडेल बरं का, तुला नीट सांगायला लागलो मी.
खाली ठेव.
पाठीमागं दाखवलंच का पिलवांना?
दाखवलं.
इकडे कडे निवड चारायची.
त्या पिलवंडाला
दाखव.
का हसायलाच हे.
ग्लास दे मावडीला ती दुसरा. तिकडून तिकडून
एक ग्लास दे तुला.
पोरगं मागं पाय द्यायला जाऊन हे करील.
समज मागं ताट आहे पलीकडे सारा जरा आहे थोडं वेळ.
हो.
घे ती ग्लास.
गच्च तर गच्च तर.
आता तिथल्या लक्ष्मीला सोपं नसते वरी जाणं.
खालून दिलं बरं आहे.
खरंच सोपं, खरंच सोपं नसतंय.
गुढी कधी जात नाही रंजना ताई मी जात.
मी पहिल्यांदा दाखवायले की दरवेळेस दरवेळेस
रंजना तूच असता.
हा
ताईच असते, ताई मई
ताई कोणची?
काकू आणि माऊ असती. ह्यावेळेस मी दाखवायले. तिला खावा पुरणपोळीचा नैवेद्य.
ते आहे सोपं सगळं दाखवाय.
बाई पण सगळं दाखवले, मसाला दाखवलं.
तू नको रे बाळा. ए हळू.
तीन गायांना दाखवलं, शेळीनं सुद्धा खाल्लं.
चाललीच का गाय गाई?
धर बाळा, समज समज.
गाईला चारलं, शेळीला सुद्धा चारलं ग उरलेलं.
धर बाळा, जास्त हलू नको मोबाईल.
स्वामीला आता हेच वाढ दाखवावं.
काय दाखवा होती.
भात थोडा आमटीत लावून नाही का दाखवी?
आरू हा माऊला यायला वाट करून आता माऊ टाकायची उडी त्या ह्याच्यात.
दाखव. तरी बरे आपल्या पायऱ्या घट्ट असतात म्हणून.
तू भेलीच काय सुद्धा होत नाही
हा, म्हणजे ते
हळूची हळूची
तुला.
पहिल्यांदा.
तुझ्या बहिणीमुळं हे होई लागलं वाटायला तुला.
हळूची बघ.
हा,
ये आता इथून हळू.
अरे बाय, ताट सांडायला ते थांब
आता लगेच स्वामीला पण दाखव.
थांब थांब थांब, तुझं करू नको.
स्वामी
सांग नका, इथं बसून बी
खाली
महाराजांना पण दाखवा लगेच.
दाखवलं तर होतं.
तसं करू नये बा, पडलं हातातून दोघांच्या.
हळूच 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 हळूच.
इथं आहेत आई त्याच्या खाली तीन ठिकाणी.
लई मजबूत आहे आई, पण ती कसं मला वाटायला तसं.
पण लवायला कितीची आहे ना.
मग आता जाडजूड माणूस वरी चढले.
हा, दाखव स्वामीला.
50 किलोला आणि 70 किलोला फरक आहे का?
दरवेळेस 50 किलोचे माणसं चढते, त्यावेळेस 70 किलोचे चढले काय?
दे दम आला तिला. आता बसली तुमची.
इथं दाखव स्वामी.
दिवा तिच्या मांडीवरती. खाली पड नको बरं का.
हा, इथं दाखव.
नाही पड.
नाही, आता ठेवायचंय वरी तिकडे.
लेकरू हुशार आहे, लेकरू हुशार आहे.
स्वामी समर्थ.
बरं पडेल बरं खाली. हळू.
समर्थ सारखंच मंत्र चालू असतंय ते.
समर्थ तसं नको करू.
तसं पुढे मग तसं.
तीर्थं समर्पयामि.
नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी.
चला आता ठेवा ही सगळं खेळणं इथं हे.
स्वामींचं छान दिसायले बघ झाड इथं आणलंय तर.
बाळा, मग काय तर स्वामी एकटेच होते तिकडं.
होय की गं?
कुठं कुठं होतं तिथे तिथे ठेवून द्या आता.
समर्थ ठेवते बघा.
चला आता आरती करूया आपण सगळे.
आई सरक.
अय,
थांब.
समर्थ नको वर तू चढू बर.
चांगलं वाटलं होय, चांगलं वाटलं.
समर्थ नको तो चढू, राहू दे.
आज पहिल्यांदा एवढ्या वर्षातून माझ्याकडून लक्ष्मीला नैवेद्य गेला. दरवेळेस तर तुम्ही असता. हे धर रे सरक.
थांब थांब.
नोकी गाय ठेव.
मला दुसरं काय नाही, मला वाटत होतं माझ्याकडे पायरी फेरी व्हायची.
अरे
नाही, काय झालं?
इकडे हो.
चल, छोट्या बाबाला बोलव.
समर्थ, थांब थांब थांब, आई ती ठेवायला, थांब जरा.
सरक रे समर्थ, सर. निठू निठू गाय निठू के.
स्वामींजवळ गैया गैया राणी.
हा ठेवा गाई दोन्ही कोण आल्या की ग स्वामी जवळ गाई.
हा, वा, किती छान वाटायले बघ.
आणखी तिथला एक बैल काय घेत झाला.
तिथं आहे.
अरे ती तक्का तक्का पडला स्वामी बसला ती तकिया तकिया. ठेवते नीट.
दोन्ही गली तकिये पडले की रे.
ती जरा आरती थोडस हे आहे काय किंवा त्या बारका आरतीचं तोंड.
होय ग काय की बाय.
ती वेद जरा त्याची होल बारीक आहे वाटतं.
हा, ती दोन पदरी हे वात करावं लागते त्याला.
त्या ती मोठी बी आरती आहे काय ती तसली,
थांबा, आता काय करू?
हा,
ती बी जळतच नाही बाया नीट.
नाही नाही.
अजिंक्यला दिलेली.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवांची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना प्रती. जय देव जय. रत्न खचिता परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणते पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना प्रती. जय देव जय.
लंबोदर
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंडा वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने चरणे मात्रे माने कामना प्रती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी दुर्दिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवन पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही.
त्रिभुवन
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय.
प्रसन्न
वदनी प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, भारत लीन झाला पद पंकज देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा 1, 2, 3, 4 म्हण.
मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
1, 2, 3, 4.
श्री महालक्ष्मी देवे नमः.
घ्या.
माता लक्ष्मी की जय.
लघु आरती की.
पाण्याची व्हिडिओ आता झालं, आता जेवण झालं, आता पानाची विडे दाखवा.
मला इडा खायचा आहे.
धरा गे. हे अक्षरा फेका.
मला बी
जेवण झाल्यावर असते आपल्याला जेवण.
इडा.
पानं म्हणतात. अक्षदा टाका, अक्षदा.
अरे.
अक्षदा.
डेली लक्ष्मीच्या हातात इडे.
अजून ह्या लक्ष्मी आला.
आणायले आणायले, ए आण रे लवकर बाळा.
असे त्यांचे हे दाखवलीस का? असे पानाचे विडे लक्ष्मीच्या तोंडाला दाखवलीस का?
दाखव की.
असे तोंडाला दाखवून पुन्हा हातात ठेवू.
तोंडाला दाखवून हातात ठेवू, हे कर. माग पिलवंडाला दाखव. आरती झाली की असं करायचं ग. खाली लोटांगण.
गाली लोटांगण डोळ्यानं पाहिजे रूप तुझे.
तुम्ही हो माता.
तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही. सकाळ सकाळी म्हणा.
तिने दिलास का?
तिकडल्या गणपतीला राहिला की.
दाखव नाही आता दाखव.
तिकडे ती आरती केली
केली किती ना दाखवलं की
नव पान.
गणपतीला नेऊन दाखवलं.
पान होय.
जरा तुमचं लाईव्ह तिकडे घ्या, मला खाली उतरू द्या नीट.
मग झालीच असते की.
ताट खाली ठेव की छान दिसायला होतं मला.
कोणतं ती होय?
हं.
ती जाताना वरी काढलं होतं.
टोप ही बी वाकडी झाली.
त्यांचे काय सकाळी करायला.
हे खालच्या लक्ष्मीचे मसाला गेलते बसली होती कशी.
ही देव का बसलेत खाली दोन? ही दोन देव का बसलेत? ही लक्ष्मी माता, ही गणपती बाप्पा का बसलेत खाली? होय, जेवायचे का तुम्हाला? आरती तू तर आधी लक्ष्मीच्या आधी तूच खाल्लास की नाही? झालं का? चला.
पडा पाया मुडकं ठेवून गुडघ्यावर.